संसदेमध्ये वक्फ बिलाला विरोध केल्याबद्दल अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागात खासदार निलेश लंके यांचा गौरव करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात खासदार निलेश लंके यांच्या भव्य सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुस्लिम समाजातर्फे हा सत्कार उत्साहात पार पडला. खासदार निलेश लंके हे निवडून आल्यानंतर त्यांनी मुकुंदनगर येथे मुस्लिम समाजाला शब्द दिला होता की संसदेत मुस्लिम समाजाविरोधात येणाऱ्या कोणत्याही विधेयकाला पाठिंबा न देता ठाम विरोध करेल. आपल्या या शब्दाला त्यांनी न्याय दिला असून वक्फ बोर्ड विधेयकाबाबत त्यांनी थेट संसदेत विरोध नोंदवला. याच भूमिकेबद्दल आणि समाजहिताच्या लढ्याबद्दल मुकुंदनगर येथे मुस्लिम समाजाच्या वतीनं लंके यांचा जंगी सत्कार करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके यांनी सांगितलं की मी दिलेला शब्द कायम पाळतो. समाजावर अन्याय करणाऱ्या कोणत्याही निर्णयाविरोधात मी संसदेत आवाज उठवत राहणार. कार्यक्रमात उपस्थितांनी खासदार निलेश लंके यांच्या भूमिकेचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, news today 24, Ahilyanagar.